नमस्कार मंडळी, मी रेश्मा पाटील vasaikar reshma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, आज आम्ही वसईतील सगळ्यात जुन्या आणि प्रसिद्ध अशा निर्मळच्या जत्रेत आलेलो आहोत. जत्रा म्हटली की लहान मुलांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो आणि जत्रेमध्ये आपल्याला खूप सारी धमाल करता येते. माझ्या लहानपणाची एक आठवण तुम्हाला सांगते. ह्या जत्रेत येण्यासाठी पूर्वी अ, अशी वाहनं वगैरे उपलब्ध नसायची, तर आम्ही आमच्या गावातील सगळी लहान मुलं आणि त्यांच्यासोबतची मोठी माणसं एका टेम्पोमध्ये इथे यायचो आणि जत्रा वगैरे फिरून पुन्हा त्याच टेम्पोने आपापल्या घरी जायचो. तर आज वाहनं वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहेत, तर आज त्या जत्रेचं लहानपण पुन्हा अनुभवण्यासाठी ह्या जत्रेत आम्ही आलेलो आहोत. तर ह्या जत्रेत काय काय आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओत पाहायला मिळेल. चला तर मग.
ही जत्रा अनेक लोकांना रोजगाराचं साधन उपलब्ध करून देत असते. तर आता आपण बघू शकतो प्रत्येक वस्तूंचे इथे स्टॉल लागलेले आहेत आणि आता हे स्टॉल बघत बघत आपण पुढे जाऊया. खेळण्यांचे, भांड्यांचे असे विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे अनेक स्टॉल ह्या जत्रेत आहेत आणि अ, इथे आल्यावर आपल्याला फक्त धमाल करायची आहे. सगळं काही आपल्याला इथे अवेलेबल असतं. ह्या जत्रेमध्ये मुख्यत्वे आपल्याला अ, vasai chi sukeli, shingade आणि आंबापोळी यांसारखे पदार्थ अ, खायला मिळतात. अ, शिवाय इथे kand mule सुद्धा विक्रीस असतात. आणि दुरूनच हा आकाश पाळणा आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो. संपूर्ण जत्रेचा व्ह्यू आपल्याला ह्या आकाश पाळण्यात बसल्यावर खूप सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतं. इथे सगळे खेळण्यांचे वगैरे स्टॉल्स आहेत. आकाश पाळण्यासोबतच ही जी बोट आहे ती सुद्धा फार थरारक असा अनुभव आपल्याला देऊन जाते. इथे हा मौत का कुवा हा खेळ होता. हा खेळ आम्ही पाहायला गेलो आणि हा पाहताना माझ्याच अंगावर शहारे येत होते की कशा रीतीने ते अगदी अ, म्हणजे जीव धोक्यात घालून अ, गाडी चालवत होती. खरंच त्यांच्या कलेला सलाम.
जत्रेमध्ये हळूहळू गर्दी वाढत होती आणि सगळे लहान मुलं वगैरे त्यांच्यासाठी असलेल्या पाळण्यांमध्ये खेळत होते. ते ते दृश्य सुद्धा आम्ही टिपून घेतलं. आणि इथे हे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे विकत मिळत होतं. असं बघूनच तोंडाला पाणी सुटत होतं. इथे वेगवेगळे खेळ चालू आहेत. सगळेजण मस्त आनंदात मजेत इथे दिसत होते. सगळे आपल्या फॅमिली सोबत, मित्रमैत्रिणीसोबत enjoy करताना दिसत होते. रोजच्या आपल्या धकाधकीच्या आयुष्यातून थोडासा विरंगुळा ह्या जत्रेत आल्यावर मिळतो. पुढे इथे हे माझ्या आवडीचे कंदी पेढे सुद्धा मिळत होते. आणि इथे सगळ्या वस्तू त्या सेलमध्ये लागलेल्या होत्या. खेळ खेळणी आणि इतरही मेकअपच्या वगैरे वस्तू इथे होत्या. आणि लहान मुलं बघा त्यांच्यासाठी असलेल्या खेळण्यांवर कशी मस्तपैकी enjoy करतायत. इथे शौर्याला सुद्धा थोडासा आम्ही गाडीमध्ये खेळू दिलं आणि त्यालाही म्हटलं थोडासा enjoy तू सुद्धा कर. <laughs> आणि पुढे इथे हा दादा साबणाच्या फेस फुगे काढत होता त्या फेसातून. खाद्यपदार्थांचे अनेक स्टॉल्स इथे आहेत. आपण आपल्या आवडीनुसार जे हवं ते आपल्याला इथे सगळं मिळतं. आणि शेवटी आम्ही इथून थोडेसे shingade खरेदी केले. शिंगाड्याशिवाय ही जत्रा पूर्णच होत नाही.
तर मंडळी, ह्या जत्रेमध्ये आम्ही खूप सारी धमाल केली, भरपूर सारा खाऊ सुद्धा घेतला, अनेक गेम्स खेळलो. आणि ह्या जत्रेमध्ये ना जो भातुकलीचा खेळ आपण म्हणजे मिळतो, ज्याच्यामध्ये खूप सारी भांडी वगैरे असतात, लहान मुली खेळण्यासाठी असा संसार संसार खेळण्यासाठी ते घेतात. सो लहानपणी त्या भातुकलीच्या खेळामध्ये फक्त लहान लहान भांडीच मिळायची, पण आज मी पाहिलं की त्या, त्या भांड्यांसोबत छोटासा मिक्सर, फ्रीज अशा अशा वस्तू सुद्धा त्यामध्ये होत्या आणि ते बघून मला गंमत वाटली की काळानुसार कसं सगळं काही चेंज होत जातं. तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला इथला एकंदरीत जो परिसर आहे, इथे कसं वातावरण आहे हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्हाला खूपच मज्जा वाटली इथे. तर तुम्ही सुद्धा जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा ह्या जत्रेला नक्की भेट द्या. आठ तारखेपासून ही जत्रा सुरू झाली आहे आणि अजून दहा बारा दिवस ही जत्रा असेल. तर जेव्हा कधी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नक्की इथे या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.